नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया मस्त असं चमचमीत कुरकुरीत नाचोस. त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे 1 कप मक्याचं पीठ, थोडंसं जाडसर असं पिवळसर असतं ते, आणि त्यात घेतलं आहे अर्धा कप तांदळाचं पीठ. आता ह्याच्यात आपल्याला घालायचं आहे पाव टीस्पून हळद व ह्याच्यात घालूया आपण चवीप्रमाणे मीठ आणि 1 टेबलस्पून घालायचे आहे काळी मिरीचं पावडर आणि थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे जे आपण नाचोस बनवतोय ते खायला इतके टेस्टी आणि मस्त कुरकुरी होतात की बस. तांदळाच्या पिठामुळे तर जास्तच कुरकुरीपणा येतो ह्याला. मैदा वगैरे काहीच घालायची गरज नाही आहे. लहान मुलांना तर खूप आवडेल हे. आता हे आपण पीठ मळून झालेलं आहे, थोडंसं तेल लावूया आणि 10 मिनिटांसाठी आपण ह्याला एका कपड्याने झाकून बाजूला ठेवूया. आणि 10 मिनिटांनंतर आपल्याला ह्याचे काप करून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी छोटासा गोळा घेतलेला आहे मी आणि आपल्याला थोडं पीठ असं पाटावर टाकून हे लाटून घ्यायचं आहे. हे साईडनी कट होत आहे त्याची तुम्ही चिंता करू नका, कारण आपल्याला ते एकदम चौकोन असं कापूनच घ्यायचं आहे आणि पातळ आपल्याला लाटायचं आहे, जाड नाही ठेवायचं आहे. तर बघा कट करून घेऊया आणि ह्याचे आपल्याला ट्रायंगल अशा शेपमध्ये कट करून घ्यायचे आहे. ते साईडचे बाजूला काढूया आपण, नंतर परत वापरूया ते. आणि त्याला आपल्याला एक फोकनी असं होल करून घेऊया, नाहीतर ते पुरीसारखे फुगतील. आपल्याला पुरीसारखे फुगवायचे नाही आहेत तळताना. तुम्हाला जर छोटे ट्रायंगल्स हवे असतील तर तुम्ही असे 3 कट्स द्या, नाहीतर मग मधून फक्त एक कट देऊन 2 भाग करा त्या पिठाचे. मला छोटे हवे होते म्हणून मी 3 लाईन केलेले आहेत असे. बघा छान असे मस्त कट होतात हे. आता हे सर्व आपण बाकीचेही तसेच करून घेऊया. हे बघा एवढे असे मी पातळ केलेले आहेत. आता इथे तेल गरम करून घेतलेलं आहे मी. तेल अगोदर मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि स्लो केलं आहे. तर स्लोवर आपल्याला हे सर्व नाचोस तळून घ्यायचे आहेत. फास्ट केलं तर सगळे करपून जातील आणि आतून कच्चे राहतील. बघा छान असं गोल्डन झाले का आपण काढून घेऊया. बाकीचेही आपण सर्व असंच तळून घेऊया आणि एका साईडला थंड व्हायला ठेवूया. तोपर्यंत आपण एक मसाला तयार करूया. त्याच्यासाठी इथे मी 1 टेबलस्पून भरून काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे. 1 टेबलस्पून घेतलेला आहे धने पावडर व 1 टेबलस्पून घेतलेला आहे जिरे पावडर. 1 टेबलस्पून घेतलेला आहे चाट मसाला व 1 टेबलस्पून घेतलेला आहे ऑरिगेनो. आणि ह्याच्यात मी मीठ घातलेलं आहे. थोडं मीठ कमी घातलेलं आहे कारण आपण अगोदर पण पिठात मीठ घातलेलं आहे. हे बघा छान असे मस्त आपले कुरकुरीत तयार झालेले आहेत. ह्याच्यात आपण आता मसाला मिक्स करूया.
हा मसाला तुम्ही तयार करून ठेवू शकता डब्यात भरून घरात आणि कधी तुम्ही वेफर वगैरे काय केलं त्याच्यावर तुम्ही हे स्प्रिंकल करू शकता. आता आपण डब्याला झाकण लावून ह्याला टॉस करूया, म्हणजे मसाला सर्व नाचोजला लागून जाईल चांगला. आणि बघा, आपला मस्त असा घरगुती Nachaos तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.